ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोलवाड उपसरपंच सचिन कांबळे यांची सामाजिक बांधिलकी, स्वखर्चातून अंगणवाडीत बसवले सीसीटीव्ही कॅमेरे. बोलवाड येथे अंगणवाडी क्रमांक 108 व 109 या ठिकाणी उपसरपंच सचिन कांबळे यांनी स्वखर्चाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवून दिले. अंगणवाडी परिसरात काही लोक अस्वच्छता करत असल्याचे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या निदर्शनास येत होतं. शिवाय लहान मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातूनही कॅमेरे बसवणं गरजेचं होतं.
अंगणवाडी सेविका यांनी ग्रामपंचायतकडे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देण्याची मागणी केली होती, परंतु ग्रामपंचायतचे उत्पन्न कमी असल्याने व कर वसुलीचे प्रमाण कमी असल्याकारणामुळे ग्रामपंचायत निधीतून अथवा इतर निधीतून तरतूद करून कॅमेरे बसवणं आता तरी शक्य नसल्याने बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे यांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ स्वखर्चाने 3 सीसीटीव्ही कॅमेरे बसवून दिले होते. त्याचे उद्घाटन आज मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सीत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच सौ निगार शेख, उपसरपंच सचिन कांबळे, सदस्य सौ वंदना खोत, पूजा नाईक, पुष्पवती पाटील, शहाणा हवालदार, ग्रामपंचायत अधिकारी दुर्गांडे मॅडम, सुभाषनगर टाकळी बोलवाडचे बीट हवालदार अमोल ढोले, सोसायटीचे माजी चेअरमन प्रवीण पाटील, राजकुमार पाटील, माजी सरपंच जितेंद्र पाटील, मुख्याध्यापक विजय कुरणे, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष सतीश गस्ते, हरुणभाई शेख, ज्येष्ठ नागरिक रमजान शेख, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच गावातील तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
त्याच्यामध्ये खर्चिक जरी असलं तरी CCTV यंत्रणा शासनामार्फत बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आता आपल्या शाळेमध्ये शासनाकडून 8 कॅमेरे बसवण्यात आले गेल्या महिनाभरापूर्वी आणि अंगणवाडी आपली पाठीमागच्या बाजूला आहे आणि अंगणवाडीला कॅमेरे नव्हते. तिथल्या लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उपस्थित झाला आणि हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर लगेचच आपल्या गावचे उपसरपंच आणि या भागातील एक सजग चांगलं नेतृत्व सचिनदादा कांबळे यांनी त्याच्यामध्ये लगेच निर्णय घेतला आणि स्वखर्चातून आपल्यासाठी हे 3 कॅमेरे अंगणवाडीसाठी बसवून दिलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी, कारण आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी हे स्वखर्चातून कॅमेरे बसवलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं.